ती काय झालं, बाहेर काढली ती पाण्याचं
त्या लॉक झाल्या. लॉक नाही, पण तिथं लॉक पडलं नसतं तर
कारण
त्यावेळी पाणी होतं.
नाही, नाईट नाईटला ते रेस्क्यूवाले होते ना तुम्हाला, तिथं बोलवा ना, कोण काय करलं?
ही दिल्लीची आहे.
खाडीमध्ये कार कोसळलेली आहे. नेमकी काय घटना घडली होती मध्यरात्री?
शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कारमधून उलवेच्या दिशेने जात होती. उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कारमध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी खाडीपुलावर जाण्याच्या ऐवजी तिथे खाडीपुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली. कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर त्यामुळे ती बेलापूर जेट्टी इथे असलेल्या खाडीपुलामध्ये ती कोसळली गाडीसह. त्यानंतर सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या साहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस याबाबत वरिष्ठांना माहिती दिली.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं वस्तुस्थिती काय आहे हे पण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षात्मक काळजी घेतली पाहिजे.
नेमकी ही घटना म्हणजे कशी घडली होती आणि त्या महिला सध्या सुरक्षित आहेत?
हो, सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत. गुगलने चुकीचं मॅप दाखवल्यामुळे ती खाडीपुलावरून जाण्याच्या ऐवजी खालून त्यांची गाडी गेल्यामुळे हा अपघात झालेला आहे.
त्या कुठेतरी खाडीमध्ये कोसळलेली, काय घटना घडली?
चोवीस आणि पंचवीसच्या मध्यरात्री पहाटे एक ते सव्वा वाजता एक महिला तिच्या ऑडी कारमधून किल्ला बेलापूर किल्ला जंक्शनकडून उलव्याच्या दिशेने जात असताना बेलापूर ब्रिजच्या अगोदरच एक जेट्टी, उलवा जेट्टीकडे जाणारा एक सर्व्हिस रोड आहे आणि त्या सर्व्हिस रोड पाऊस पडत असल्यामुळं आणि रात्र असल्यामुळं तिचं रोडचं कन्फ्युजन झालेलं आहे आणि त्यामुळं ती महिला जेट्टीच्या दिशेनं असलेल्या सर्व्हिस रोडवरती पुढं आली आणि ती गाडीसहित त्या खाडीमध्ये पडलेली आहे. त्यावेळी तिथं सागरी सुरक्षा दलाचे पी एस आय म्हात्रे आणि रेस्क्यू टीमचे जवान तिथं उपस्थित होते. त्यांनी तातडीनं सदरची घटना पाहिली असता त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे.
आता ती सुरक्षित आहे का किंवा काय आव्हान कराल?
आता ती अगदी सुरक्षित आहे. NAVI MUMBAI पोलिसांच्या सागरी सुरक्षा दलाच्या जवानांच्या सतर्कतेमुळे एवढ्या रात्रीसुद्धा ते जवान तिथं सतर्क होते आणि त्यामुळेच तिचे प्राण वाचलेले आहेत. आणि मी सर्व वाहन चालकांना नम्र विनंती करेन, आवाहन करेन की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रात्रीची वेळेत व्हिजिबिलिटी कमी असते, दृश्यमानता कमी असते, आपण फार सावधानतेनं वाहन चालवलं पाहिजे.
सर, हिंदी.
अ, त्या दिवशी मध्यरात्री अ, सव्वा एक वाजताच्या सुमारास एक महिला गाडीने उलवे येथे जात असताना रस्ता चुकल्यामुळं खाली ध्रुवतारा जेटी येथे त्या ब्रिज खाली, बेलापूर ते उलवे हा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली ध्रुवतारा जेटी आहे, त्या जेटीला येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने त्या रस्ता चुकल्यामुळं आल्या आणि त्यांना पुढील रस्ता न दिसल्यामुळे ते खाडीमध्ये त्यांची गाडी गेली. त्यांची गाडी गेली जाताना आमचे इथे सागरी पोलीस सुरक्षा दलाचे पी एस आय अलंकारजी म्हात्रे यांनी त्या गाडी पाण्यामध्ये जाताना पाहिली. आम्ही अ, या ठिकाणी ध्रुवतारा जेट्टी येथे Aryan Pumps and Enviro Solution Private Limited तसेच इंडियन रेस्क्यू अकॅडमी यांच्यामार्फत M T H L bridge rescue कामाकरिता आम्ही इथे उपस्थित होतो. त्यावेळेस उपस्थित असताना अलंकार म्हात्रे सरांनी आम्हाला त्वरित इन्फॉर्म केलं की एक महिला इथे गाडी चालवत पाण्यामध्ये गेलेली आहे. आम्ही इथे जा स्पॉटवरती पोचलो. काही सेकंदातच पोचल्यावरती आमच्या निदर्शनास आलं, ती महिला गाडीतून बाहेर येऊन वाहत चालली होती. त्याच वेळेस आमचे जवान संस्कार नागती यांनी पोहत जाऊन त्यांना वाचवलेलं आहे.